नमस्कार मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकगणित बघणार आहोत. DCC जेवढे पण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे महाराष्ट्रामध्ये, तेवढ्या बँकेच्या एक्झामसाठी हा व्हिडिओ बेस्ट आहे मित्रांनो, एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. ठीक आहे, आणि हे आपण PDFमधनं शिकवतो. ठीक आहे, तर हे PDFबद्दल नंतर बोलूयाच मित्रांनो. तर आपण अगोदर श्रेणी पूर्ण करणे हा टॉपिक बघणार आहोत. आणि तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असलेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑल सिलेबस सब्जेक्ट्स कवर करणार आहोत. ठीक आहे, आणि ऑलरेडी आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट आहे. तर श्रेणी पूर्ण करणे यामध्ये अगोदर श्रेणी या घटकामधील प्रश्नामध्ये अंक, संख्या, वर्णे, अक्षरे दोन्हीची मिश्रणे दिलेली असतात. ठीक आहे, यांची मिश्रणे दिलेली असतात, त्याचा आपण पद असे म्हणतो, त्यांना आपण पद असे म्हणतो. ठीक आहे, या पदामध्ये एक प्रकारचा समान आकृती बंध असतो. आपणास तो आकृती बंध म्हणजे पॅटर्न, ठीक आहे, ओळखून गजलेले पण ओळखावे लागतात. ठीक आहे, तर संख्या श्रेणी फर्स्ट टॉपिक आहे संख्या श्रेणी. याच्यामध्ये समसंख्या, विषम संख्या आणि मूळ संख्या श्रेणी असतात. तर 8, 10 डॅश डॅश 14, 16 आणि 18. तर इथे डॅश डॅशच्या ठिकाणी कोणती संख्या येऊ शकते ते आपल्याला ओळखायचं असतं मित्रांनो. ठीक आहे, तर 8, 9, तर इथे क्रमवार सम संख्येची श्रेणी आहे, त्याच्यानुसार इथे आपला ॲन्सर 12 येतो मित्रांनो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. 11, 13, 15, 17 आणि 19. तर क्रमवार संख्या विषम संख्येची श्रेणी कोणती येईल? 21. ठीक आहे, 3, 5, 7, 11 डॅश डॅश 17, 4, 5, 6, 7. तर ठीक आहे, वरील श्रेणी मूळ संख्येचे क्रमवार श्रेणी आहे. ठीक आहे, म्हणून उत्तर 13 आहे. आपला आन्सर काय राहील मित्रांनो? 13. फरक श्रेणी, आता या संख्येमध्ये किती संख्येचा फरक आहे, काय फरक आहे ते समजून घ्यायचं. तर प्रश्न आहे 4, 7, 10, 13 डॅश डॅश 19. तर डॅशच्या ठिकाणी कोणती संख्या येईल ते सांगायचं. ठीक आहे, कमेंट करून सांगा मित्रांनो. हा प्रश्न बघतोय आपण. ठीक आहे, ॲन्सर तर दिलेलेच आहे मित्रांनो, पण तुम्ही पण एक ॲन्सर सांगा. तर या प्रकारच्या संख्येमध्ये मित्रांनो सोडवताना इथे आपण म्हणजे फरक बघायचा. इथे 2चा फरक आहे, 7 ते 10मध्ये 2चा फरक आहे, 10 ते 13मध्ये 2चा फरक आहे. तर समोर पण 2चा फरक घ्यायचं, तर किती येईल आपल्या ॲन्सर? 16. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे क्वेश्चन सोडवायचे असतात मित्रांनो. हा प्रश्न बघा तुम्ही. ठीक आहे. तर 6 7 9 9 9 12 डॅश 15 13. ठीक आहे. तर डॅशच्या ठिकाणी आपली संख्या कोणती येईल खालील पैकी? तर 11 हे ॲन्सर असेल. येथे एकाच श्रेणीत संख्येचे 2 संच दिलेले आहे. ठीक आहे. वर्ण श्रेणी, अल्फाबेट सिरीज. तर मित्रांनो, कोणत्या पण DCC बँकसाठी आपल्याकडे PDF available आहे. यामध्ये तुम्हाला मी फक्त 1-2 PDF example म्हणून दाखवतो आहे, संपूर्ण डिटेल्स तर सांगणार. हे GKमध्ये जेवढे पण सब्जेक्ट आहे तेवढे पण सब्जेक्ट इन डिटेल आपण कवर केलेले आहे मित्रांनो. ठीक आहे. यामध्ये इंटरव्ह्यू PDF पण अवेलेबल मिळणार तुम्हाला. ठीक आहे, यामध्ये. ठीक आहे. आणि यामध्ये करंट अफेअर नोट्स आणि बाकीचे सगळे PYQ वगैरे संपूर्ण मला मिळणार, क्वेश्चन बँक मिळणार तुम्हाला. ठीक आहे. आणि बँकिंग सहकार, ग्रामीण अर्थव्यवस्था मतलब रुरल इकॉनॉमी, ठीक आहे, संगणक माहिती तंत्रज्ञान, या सगळ्या गोष्टी या PDFमध्ये मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे. बुद्धिमत्ता, अंकगणित, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, पूर्वीच्या सगळ्या ज्या DCC बँकची एक्झाम झालेली आहे त्याची प्रश्नपत्रिका मिळून जाईल मित्रांनो. आणि थोडं शॉर्टमध्ये ही PDF कशी या प्रकारे आहे हे दाखवतो आहे मी तुम्हाला. ठीक आहे. हे संपूर्ण एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आहे मित्रांनो. PDCC exam झालेली आहे, तिथे स्टुडंट्सनी ज्यांनी PDF bye केलेले होते त्यांचं बऱ्यापैकी स्कोर आलेलं आहे, सगळ्यांना 70+ स्कोर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही PDF घेण्यासाठी तुम्ही याची किंमत असेल 350 रुपये. याच्यामध्ये सिलेबस PDF म्हणजे सगळे ऑल सब्जेक्ट कवर केलेले आहे. क्वेश्चन या पत्रिका येईल संपूर्ण PYQ. ठीक आहे. क्वेश्चन बँक येईल याच्यामध्ये, इंटरव्ह्यू PDF येईल, हे ऑल सब्जेक्ट याच्यामध्ये कवर केलेले आहे. तर ही PDF घेण्यासाठी 93 22 36 71 44, ठीक आहे, या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करा. ठीक आहे. पेमेंट स्क्रीनशॉट 350 रुपये सेंड करा, तुम्हाला 5 मिनटात PDF available होऊन जाईल. 93 22 36 71 44. ठीक आहे. आता लेक्चर समोर बघूया मित्रांनो आपण.
तर वर्णश्रेणी, ठीक आहे, अल्फाबेट. तर याच्यामध्ये अगोदर तुम्हाला हे सगळे बेसिक माहिती असणं गरजेचं असतं मित्रांनो, या वर्णमालेवरचे जे प्रश्न येतात ते प्रश्न सोडवण्यासाठी. तर हा क्रम तुम्ही लक्षात ठेवायचाच मित्रांनो, ठीक आहे. कोडिंग, डिकोडिंग, ठीक आहे, याच्यामध्ये खूप म्हणजे इम्पॉर्टंट आहे. तर काय करायचं, ABCD EFG HIJKLM असं स्ट्रेट एमपर्यंत लिहून घ्यायचं मित्रांनो, ठीक आहे. तुम्ही आता जर तुमच्याजवळ पेन असेल तर लिहून घ्या, ठीक आहे, एमपर्यंत. आणि त्यांना खाली क्रमांक द्यायचा 1 2 3 असं सिरियलनी 13पर्यंत. एमला 13 हा क्रमांक यायला पाहिजे, ठीक आहे. आणि एमच्या एक्झॅक्ट खाली एन यायला पाहिजे, एन, त्याच्यानंतर उलट्या रीतीने NOPQRST असं झेडपर्यंत लिहायचं मित्रांनो. आणि एनला 14 क्रमांक द्यायचं आणि ओला 15 असं करून झेडपर्यंत 26 क्रमांक यायला पाहिजे, ठीक आहे. तर याला पाठ करण्याची जरूरत नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. तुम्ही असं एक सिरियल लक्षात घेऊन घ्या, ठेवून घ्या आणि एक्झाम सोडवताना हा तुम्ही लिहून घ्यायचा मित्रांनो. काय होईल की क्वेश्चन सोडवताना तुम्हाला आठवणार नाही आहे मित्रांनो, ठीक आहे, की एफचं कितवं क्रमांक आहे. याच्यावरती प्रश्न कसे येतात की समजा याच्यामध्ये डिफरन्स कितचा आहे, ठीक आहे. तर अशा क्रमवारीवरती समोर प्रश्न बघूच आपण. तर मी ज्या रीतीने सांगितले त्या रीतीने तुम्ही लिहून घ्यायचे, ठीक आहे. सर्वसामान्य नियम बघूया. वर्णमालेतील 1 2 3 4 इत्यादी चढत्या क्रमाने अक्षरे वगळून गट तयार केले जाऊ शकतात यामध्ये, ठीक आहे. तसेच हे गट 4 3 2 1 या उतरत्या क्रमाने अक्षरे वगळून देखील तयार केले जाऊ शकतात या प्रकारे, ठीक आहे, येथे दिलेले आहे. तर आपण काही उदाहरणे बघूया मित्रांनो, ठीक आहे. तर JLNMNP, ठीक आहे, JLNMP. तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणता इथे ॲन्सर तर दिलेला आहे आर, पण कशा रीतीने आले ते बघून घेऊया आपण, ठीक आहे. JLNP. तर इथे हा जो चार्ट आहे JLN आणि P, ठीक आहे. तर अंतर कितचा आहे, याच्यामध्ये एकचा फरक आहे, याच्यामध्ये एकचा फरक आहे, याच्यामध्ये एकचा फरक आहे. तर याला सोडून हा ॲन्सर आले आपला आर. ठीक आहे, तिथे खाली ॲन्सर बघितलं असेल तुम्ही, आर आहे. ठीक आहे, एकचा फरक आहे. तर अशा रीतीने तुम्हाला संख्यावरती पण प्रश्न येतात मित्रांनो. ठीक आहे, तर अशा रीतीने तुम्हाला सोडवण्यासाठी सोपं होईल. चार पाठ करत बसू नका मित्रांनो, लिहून घ्यायचं. काय हार्डली 30 सेकंद लागेल त्याला, 30 ते 1 मिनिट, पण 3-4 क्वेश्चन त्याच्यावरती येतात मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही हा प्रश्न सोडवा मित्रांनो. I hope तुम्ही, मी अज्युम करतो की तुम्ही तो चार्ट लिहिलेला आहे. ठीक आहे, आणि आता हा तुम्ही मला हा प्रश्नाचा ॲन्सर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. ठीक आहे, तर पहिल्या याच्यामध्ये आहे AZ DW GT JQ. तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी ॲन्सर काय येईल? ठीक आहे, तर ॲन्सर कमेंट करून सांगा मित्रांनो. ठीक आहे, मी तुम्हाला टाईम पण देतो आहे 30 सेकंद. आणि अशाच रीतीने तुमचं हे परफेक्ट होईल मित्रांनो. ठीक आहे, आपण कन्सेप्ट काय आहे ते समजलं. ठीक आहे, ॲन्सर सांगा तुम्ही मला फटाफटा कमेंटमध्ये. तर मित्रांनो आपण समजून घेऊया. ठीक आहे, ॲन्सर कोणाला आलं असेल तर खूपच चांगलं गोष्ट, गुड वर्क. ठीक आहे, तर AZ पहिला ऑप्शन काय आहे? AZ. तर एच्या स्ट्रेट खाली कोणता आहे? झेड. ठीक आहे, तर दुसरा ऑप्शन कोणता आहे? DW. डीच्या सरळ खाली कोणता आहे? डब्ल्यू. ठीक आहे, आणि ए ते डीमध्ये कितीचा फरक आहे मित्रांनो? असं पण क्रॉस लक्षात ठेवायचं. ए ते डी, इथे AB BC. ठीक आहे, BC दोनचा फरक आहे. हा आपला तो उदाहरण आहे. तर याच्यानंतर काय आहे? GT JQ. तर इथे काय आहे? GT JQ, याच्यामध्ये दोनचा फरक आहे. तर आपण समोर सोडवताना काय करायचं, इथे पण GT JQ याच्यामध्ये दोनचा फरक आहे. तर समोर दोनचा फरक घेऊन कोणता आहे तो M आणि N. ठीक आहे, तर M आणि N हा ॲन्सर यायला पाहिजे सगळ्यांचा. ठीक आहे मित्रांनो, ज्यांचं ॲन्सर आलेलं नाही आहे मित्रांनो त्यांनी व्यवस्थित एक वेळेस मागे व्हिडिओ घ्या आणि व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, एकदम स्लो शिकवतो आहे मित्रांनो. ठीक आहे, याचा ॲन्सर MN यायला पाहिजे. ठीक आहे, तर अशाच रीतीने हा दुसरा पण क्वेश्चन सोडवा मित्रांनो. ठीक आहे, याच्यासाठी मी तुम्हाला 1 मिनिटाचा टाईम देतो. ठीक आहे, आणि मी चार्ट पण ओपन करतो. ठीक आहे, तुम्ही लिहिलेले असेल नाही लिहिलेले असेल तरी पण चार्ट ओपन करतो. ठीक आहे, KL तुम्ही हा उदाहरण लिहून घ्या. ठीक आहे, तुम्हाला चार्टवरती सोडवण्यासाठी सोपं जाईल. इतकं काहीच हार्ड नाही आहे मित्रांनो याच्याने, फक्त चार्ट बघायचं आणि ते पॅटर्न ओळखून घ्यायचा आणि सोडवायचं. ठीक आहे, आणि ज्यांचा ॲन्सर आलेला आहे त्यांनी कमेंटमध्ये ॲन्सर सेंड करा, प्रश्न कोणता आहे. ठीक आहे, आणि त्यांचा ॲन्सर काय आहे ते कमेंट करा. तर मित्रांनो याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे KLLH. ठीक आहे, हा पहिला, हा दुसरा ऑप्शन आहे. ठीक आहे, ज्या प्रकारे अगोदर आपण सोडवलेला आहे त्याच प्रकारे तो सोडवायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याचा ॲन्सर कमेंट करून सांगा. आपण नेक्स्ट बघूया अल्फा नंबरिंग सिरीज. ठीक आहे, याच्यामध्ये पण चार्टचाच उपयोग करायचा मित्रांनो. कशा प्रकारे मी सविस्तररित्या सांगणार आहोत, तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. ठीक आहे, तर आता पहिला प्रश्न आहे मित्रांनो 2A11. ठीक आहे, सेकंड आहे 4D13. ठीक आहे, 12G17. तर क्वेश्चन मार्कच्या जागी काय येईल? ठीक आहे, तर इथे अगोदर स्टार्टिंगला किती 2 4 12. ठीक आहे, 2 1 मिनिट, 2 4 12. तर इथे अगोदर कोणती संख्या येईल ते बघूया. असं जर समजत नसेल तर AD, A B C आणि D दोनचा फरक आहे, आणि D जीमध्ये E F G. ठीक आहे, इथे पण दोनचा फरक आहे. तर नेक्स्ट आपलं हे काय येणार, तर H I, तर इथे जे येणार आपलं. ठीक आहे, तर जे ऑप्शन इथे सगळ्यामध्ये दिलेले, आय नाही येणार. ठीक आहे, तर आपलं हे काय आलं इथे जे आलं. ठीक आहे मित्रांनो, तर आता संख्या काय येईल की इथे 2 4 म्हणजे गुणाकार होते. ठीक आहे, 4 झाले, 4 त्रिक 12 आणि 12 चौक 12 1 12, 12 2 24, 12 36, 12 चौक 48. ठीक आहे, तर इथे 48 संख्या आपली यायला पाहिजे. ठीक आहे, 48 जे. आता समोर इथे 11 संख्या होती, इथे 13 17.
तर 23 संख्या ही यायला पाहिजे. ठीक आहे, तर ॲन्सर कोणतं येईल आपलं? 48 जे 23. ठीक आहे मित्रांनो, अशा रीतीने हे अशा प्रकारे हे प्रश्न सोडवायला हवे आहेत. ठीक आहे, तर तुमच्यासाठी हा प्रश्न आहे मित्रांनो. इथे पॅटर्न वगैरे सोडून दिलेला आहे कशा प्रकारे आहे ते. ठीक आहे, इथे 2चा फरक पडतो लास्टच्या संख्येमध्ये, 11 13 2चा फरक, 13 17 4चा फरक आणि 17 ते 23 किती 6चा फरक आहे. ठीक आहे, अशा रीतीने ॲनालिसिस म्हणजे कशा प्रकारे सोडलेलं आहे ते दिलेलं आहे. तर एकदम सोपे प्रश्न असतात आणि याच प्रकारे, आणि हे प्रश्न अगोदर आलेले आहे मित्रांनो, त्याच्यामुळे हेच प्रश्न आपण टाकलेले आहे, बाकीचे पण प्रश्न टाकलेले आहे. तर PDF घेतलं तर खूपच चांगलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी PDF घेऊन टाका, कारण की इन डिटेल आहे आणि संपूर्ण कवर होईल. तर हा प्रश्न ॲन्सर सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, जशा प्रकारे आपण बघितलं त्याच प्रकारे सोडवायचं आहे. तर अशाच प्रकारे व्हिडिओ आपण दोन दोन टॉपिक बघणार आहोत. नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. आणि या प्रश्नाचा ॲन्सर कमेंटमध्ये सांगा.